महात्मा फुले विचारांची उत्तुंगता, उदात्तता आणि विशालता. महात्मा फुले यांचे विचार समजून घ्यायचे झाले तर आजही त्यांच्या विचारांची बरोबरी करणारे अगदीच विरळे दिसतात किंवा दिसतात असेही म्हणता येत नाही. त्यांच्या विचारातील जी उत्तुंगता होती, विशालता होती, उदारता होती आणि उदात्तता होती, ती आजसुद्धा पूर्णपणे ओळखल्या जात नाही. महात्मा फुल्यांनी इथली जी विकृती होती विचारांची, सामाजिक रचनेची, ती विकृती त्यांनी पुढे आणली. त्यांनी पहिल्यांदा कुणाच्या तोंडातून कुण्या पुरुषाचा जन्म होतो, कुण्या जातीचा जन्म होतो, कुण्या वर्णाचा जन्म होतो याची भंबेरी उडाली उडवली आणि त्यांच्या लक्षात आणून दिलं की ही जी ॲब्सर्डिटी आहे, ही जी मूर्खता आहे, ती मूर्खता तुम्ही सांडा. आणि पुन्हा ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मण, बाहूतून क्षत्रिय, मांड्यातून वैश्य आणि पायातून शूद्र कसा काय निर्माण होऊ शकतो? हा साधा प्रश्न अगदी लहान मुलं देखील याचं उत्तर देऊ शकणार नाही. पण या देशातील जे लोक याला धर्म म्हणतात, राष्ट्र म्हणतात, ते त्यांची भंबेरी उठत त्यांना समजावून देण्याची जी भूमिका महात्मा फुल्यांनी घेतली ती कारण याला हिंमत लागते. ब्राह्मणांनी सांगितलं त्याची चूक काढणं याला जी हिंमत लागते ती हिंमत महात्मा फुल्यांनी दाखवली आहे आणि सांगितलं की असं काही होऊ शकत नाही. त्यांनी त्यांची अनेक उदाहरणं आपल्याला देत आहेत त्यांच्या विचारातील. त्यांनी ज्याप्रमाणे चातुर्वर्ण्याची लबाडी सांगितली, खोटेपणा सांगितला, त्याचप्रमाणे त्यांनी उच्च नीचता कशी खोटी आहे, सर्व मानव कसं एक आहे हे पण सांगितलं. त्यांनी हेही सांगितलं की स्त्री ही पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहे. या देशातील ब्राह्मणवादी सांगतात, त्यांचे ग्रंथ सांगतात की स्त्री ही शूद्र आहे. मनु सांगतो, वेद सांगतात की स्त्री ही शूद्र आहे. पण महात्मा फुले म्हणतात स्त्री ही समानच नाही तर स्त्री पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहे. ही जी भूमिका आहे की अगदी टोकाचा विरोध, अगदी टोकाची समानतावादी भूमिका, उदात्त भूमिका स्त्रियांबद्दलची ती फक्त महात्मा फुल्यांनी मांडलेली आहे की तुम्ही तिला शूद्र म्हणता, जिच्या योनीतून तुमचा जन्म होतो, जी तुमची आई असते, माता असते, माय असते, तिला तुम्ही नीच समजता, हा मूर्खपणा तुम्ही जपू नका. ही उदात्तता फक्त महात्मा फुल्यांनी सांगितली आहे. आणि म्हणून महा स्त्रीला श्रेष्ठ म्हणणं म्हणजे ब्राह्मणांच्या भूमिकेला छेद, कंप्लीट, पूर्णतः छेद देणं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक असे उदाहरणं देता येतील. या देशातील तथाकथित बॅरिस्टर झालेले, एम एस सी झालेले सावरकर असो की गोळवलकर असो, ते म्हणतात की या देशामध्ये फक्त एकाच धर्माचे लोक राहू शकतात. महात्मा फुले म्हणतात एकाच कुटुंबात अनेक धर्म सांगणारे, मानणारे लोक राहू शकतात. त्यांनी बहुधर्मी कुटुंबाची संकल्पना मांडली आणि हे मूर्ख बटू बुद्धीचे लोक म्हणतात की इथे एकाच धर्माचे लोक राहू शकतात. बॅरिस सावरकर बॅरिस्टर होते, गोळवलकर एम एस सी झालेले होते आणि महात्मा फुले कुठल्याही डिग्री नसलेले व्यक्तिमत्व होते. त्यांच्या विचारातील उदात्तता, विशालता आणि मानवता पहा आणि यांच्या विचारातील बटूपणा पहा, खुजेपणा पहा. म्हणून मला असं वाटतं की महात्मा फुल्यांना ओळखणं अजूनही खूप लोकांना जमत नाही आहे. महात्मा फुल्यांनी जी उदारता, विशाल उदार उदारता दाखवली, त्यांनी त्या चिपळूणकर बिमार असताना, तो विरुद्ध असताना, चातुर्वर्ण्यवादी असताना, तो आजारी असताना त्यांनी डॉक्टर घोलेला सांगितलं, अरे त्या चिपळूणकरकडे जा, तो शेवटची घटका मोजतो आहे आणि तुझ्याशिवाय त्याच्यावर कोणी औषध देऊ शकणार नाही. महात्मा फुले म्हणे म्हणाले की तो आपल्या विचाराचा नसला पण त्याच्या विचाराशी तो कट्टर आहे. ही ही उदारता. आणि त्या डॉक्टर घोलेला त्यांच्याकडे पाठवलं, पण त्या चिपळूणकरची कद्रूपणा पहा. तो म्हणाला, मी शूद्राला माझ्या शरीराला हातही लावू देणार नाही. हा ब्राह्मण म्हणवणारा माणूस आणि हा ज्याला शूद्र म्हणतात ब्राह्मण, त्या फुल्यांनी मांडलेला विचार, त्यांनी घेतलेली भूमिका पहा, किती फरक आहे. कोण बटू आहे, कोण विशाल आहे. तुमची ती बॅरिस्टरची पदवी त्याच्यासमोर कचरा पण नाही आहे. त्याच महात्मा फुल्यांनी ज्या ब्राह्मण स्त्रिया गरोदर राहत होत्या, त्याच ब्राह्मणांच्याच घरातील विधवा स्त्रिया ब्राह्म गरोदर राहत होत्या, त्यांना त्यांची बाळंतपणा, त्यांचे जीव वाचवण्याचा काम, जी बाई जीव द्यायला निघाली होती, विहिरीत उडी मारत होती, तिला धरून आणलं आणि तिचं बाळंतपण केलं. ब्राह्मणांना ही अक्कल नव्हती, त्यांच्यामध्ये मानवता नव्हती, त्यांच्यामध्ये स्त्री भोगवस्तू होती, ती मेली तरी चालेल परंतु तिला आपण आधार द्यायचा नाही. ही उदारवृत्ती किती लोकांमध्ये आहे. महात्मा फुल्यांनी आणि सावित्रीबाई फुल्यांनी अशा स्त्रियांना घरी बाळंतपण करण्याची सोय उपलब्ध करून दिली आणि ब्राह्मणांना दाखवलं की तुमचा जो कद्रूपणा आहे, तुमची जी अमानुषता आहे, तुमच्या स्त्रियांना, तुमच्या माय भगिनींना तुम्ही मरू देता, त्यांचा त्यांचा विचार करत नाही. हे महात्मा फुल्यांनी उदाहरणांना, प्रत्यक्ष उदाहरणांना त्यांच्यासमोर मांडलं होतं. खूप असे उदाहरणं देता येतील महात्मा फुल्यांची. सावित्रीबाई फुलेंनी जो शिक्षणाचा वसा घेतला होता, ब्राह्मण स्त्रिया शिकू शकत नव्हत्या, त्यांना पण शिकवण्याचा धडा दिला. आणि स्वतःवर शेणगोटे मारणारे ब्राह्मण किती विकृत बुद्धीचे होते. ते उदात्त असं काम करताना सावित्रीबाई त्यांना तुम्ही शेणगोटे मारत होता, विरोध करत होता. शिक्षण म्हणजे धर्मद्रोह होय हे त्यांच्या वडिलांना, ज्योतिरावांच्या वडिलांना, गोविंदराव वडिलांना तुम्ही सांगत होता. किती कोत्या बुद्धीचे आहेत ब्राह्मण तुम्ही. तुम्ही महात्मा फुल्यांची बरोबरी आजही करू शकत नाही. एक असा मला आत्ता आठवला ब्राह्मण अनंत महादेवन, तो म्हणाला की महात्मा फुले की सोच आज भी हम सोच नहीं सकते, इतनी बड़ी थी, इतनी उदात्त थी. असे किती ब्राह्मण आहे महात्मा फुल्यांचे विचार समजून घ्यायला. अरे तो तुमचा बाळ गांगल आणि बेहरे जो स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवता, त्यांनी महात्मा फुल्यांना हा कसला महात्मा, हे तर फुले नावाची दुर्गंधी, घाणीचं बोचकं. लाज वाटायला पाहिजे की तुमच्या बुद्धीची तुम्हालाच लाज वाटायला पाहिजे की आज सुद्धा तुम्ही त्या उदात्त माणसाला, उदात्त व्यक्तिमत्वाच्या विशाल हृदयाच्या माणसाला घाण म्हणता. अरे तुम्ही किती घाणीच्या विचारामध्ये डुंबून आहात त्याचा विचार करा. तुम्ही चातुर्वर्ण्याच्या घाणीमध्ये, उच्चनीचतेच्या घाणीमध्ये, अस्पृश्यतेच्या पुरस्कार करणाऱ्याच्या घाणीमध्ये तुम्ही आहात. आणि फुले तुम्हाला एक उदाहरण घालून देतात, तुम्हाला शिकवतात, तुम्ही शिकत नाही. आजही त्या फुले चित्रपटाचा जो विरोध होतो आहे तो मानवतेला काळीमा फासणार आहे. ब्राह्मणांची अक्कल किती बटू आहे, किती नीच आहे हे दाखवणार आहे हे मला वाटते. आणि बंधू भगिनींनो, फुले हे कोण्या जातीचे नव्हते. फुल्यांचं व्यक्तिमत्व जातीच्या आवरणात मावणारं नव्हतं. ते विशाल हृदयाचे विशाल मानव, जागतिक मानव होते, जगाला संदेश देणारे मानव होते. म्हणून फुल्यांना कुण्या जातीत बांध बांधू नका. त्यांचा आदर्श घ्यायचा असेल तर विशालतेचा घ्या, उदारतेचा घ्या, उदात्ततेचा घ्या.